नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा महागव्हर्नमेंट एक्झाम ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे मागील वर्षी झालेले काही पोलीस भरतीचे प्रश्न बघणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांगासाठी न्यायालय कुठे सुरू करण्यात आले? तर मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेन, जेणेकरून तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर आहे पुणे येथे महाराष्ट्रात पहिल्या दिव्यांगासाठी न्यायालय सुरू करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, समलैंगिक विवाहाला जन्मताद्वारे मान्यता देणारा पहिला देश कोणता? समलैंगिक विवाहाला जन्मताद्वारे मान्यता देणारा पहिला देश कोणता? तर याचं उत्तर आहे आयर्लंड, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारा भारतातील पहिलं राज्य कोणते? सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारा भारतातील पहिलं राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे मेघालय, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न, Indian National Academy of Science कोठे आहे? Indian National Academy of Science कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नवी दिल्ली येथे Indian National Academy of Science आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, 2005 साली भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा संमत करण्यात आला. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणूक कोण करतात? उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 26 जानेवारी 1950. पुढचा प्रश्न, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, बहिणाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, मी मराठी भाषेचे शिवाजी आहे असे कोणी म्हटले? मी मराठी भाषेचे शिवाजी आहे असे कोणी म्हटले? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे म्हटले. Thank you students, please subscribe my channel for more update and for more this question. Thank you.